ई कुबेर प्रणाली झाल्यामुळं सर्व कर्मचारी अतिशय खुश आहेत. झाला आता तीस तारखेला झाला. या सर्वांनी उपमा दिल्या कोषागार कार्यालयाला की साहेबांनी थेट हृदय असं सांगितलेलं. मला येताना कोषागार कार्यालय म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाचा उजवा हात वाटला, तिकडून येताना उजव्या हाताला कार्यालय असल्यामुळं मी या निमित्तानं सर्व बांधवांना कोषागार दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
कोषागार कार्यालय कार्यक्रम चालू आहे ना. कोषागार कार्यालयाचा. नाही, नाही, मुख्य कार्यक्रम आता चालू आहे.
मागच्या वर्षी मला बोलावलं होतं, काही कारणाने मी बाहेरगावी असल्यामुळे येऊ शकलो नव्हतो.
बरं, ठीक आहे, या या मग इकडेच या.
या दिवशी आजच्या निमित्तानं आपल्यामध्ये सहभागी होण्याचा खूप आनंद झाला.
सर.
योग फार चांगला आहे बघा. काल उरूस झालेला आहे, परवाला आपला कोषागार दिन होता आणि त्या दिवशी सुट्टी असल्यामुळं आपण आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कलेक्टर साहेब हे कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत आणि आपल्या उरुसाचं निमित्त किती छान आहे. महाराष्ट्रात आणि देशात आपला उरूस प्रसिद्ध आहे आपल्या सामाजिक आणि धार्मिक ऐक्यासाठी. म्हणजे ही एकमेव दैवत असा आहे की ज्या दैवतासाठी हिंदू आणि मुस्लिम अशा प्रकारचे दोन्ही धर्माचे लोक हे पूजन करतात. आता मला हे सांगण्याची गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपल्या गावोगावी अनेक गावांमध्ये पीर असतात आणि त्याची यात्रा हिंदू मुस्लिम असे दोन्ही मिळून भरवतात. आपल्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असं पण आहे की ज्या ठिकाणी मुस्लिम कुटुंब नाही पण त्या पीराची यात्रा होते, उरूस उरूस होते, यात्रा होते, जत्रा होते. तर मला अशी कल्पना आली किंवा असं म्हणता येईल की लग्नाच्या अगोदर, लग्न जमल्यानंतर, लग्न जमल्यावर कुणाला एकमेकाला भेटावं वाटते बरं का, आणि लग्न जमल्यावर कुणालाही बोलावं वाटते. मी नेहमी पाचंगे साहेब असं म्हणतो की लग्नाच्या आधी माणसं निबंधासारखी बोलतात आणि नंतर एका वाक्यात उत्तर द्या, हो की नाही? म्हणजे काही काही तर अर्ध्या वाक्यातच. म्हणजे आपल्याला आता विचारलं की कधी यायला तर आपण फक्त वेळ सांगतो, इतक्या वेळेला यायलो, परंतु लग्नाच्या आधी आपण खूप बोलतो. एक जोडपं असं आहे ज्याचं लग्न जमलंय, आपला बघा उरूस कसा आहे, शिमगा आणि पाडवा याच्यामध्ये असल्यासारखा आहे आणि म्हणजे या काळामध्ये आहे. आणि लग्न जमलंय आणि दोघांची गाठभेट, म्हणजे आता लग्न जमलं तर त्याची गोष्ट वेगळी आहे. लग्न जमलं तर मुलीला चाळीस हजाराचा, तीस हजाराचा, दहा हजाराचा मोबाईल मिळतो, त्यामुळे आता ते घरून संवाद करू शकतात. पण आपल्या काळामध्ये म्हणजे माझ्या काळात तरी नेमकेच मोबाईल आले होते, मोटरोला आणि नोकिया. तेव्हा काळात त्या काळात एवढं काही स्वस्त नव्हतं बोलायला. त्याच्या अगोदरच्या काळामध्ये लेटर वगैरे लिहिलं जात होतं. पण ज्यांच्या काळामध्ये काहीच नव्हतं त्या काळातले लोक कुठे भेटत होते?